नमस्कार मित्रांनो, आज आपण असा प्रश्न घेऊन आलोय जो देशातील कोट्यावधी खाजगी कर्मचाऱ्यांच्या मनात असतो. मी पंधरा वर्ष नोकरी केली तर अठ्ठावन्नाव्या वर्षी मला दरमहा किती पेन्शन मिळेल? ई पी एफ ओच्या E P S nineteen ninety five pension scheme अंतर्गत नेमकी पेन्शन कशी ठरते, गणित कसं आहे, सरकारचे सध्याचे अपडेट काय आहेत आणि भविष्यात पेन्शन वाढण्याची कोणती शक्यता आहे, याची आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यास तुम्हाला ई पी एस पेन्शन संदर्भात पूर्ण स्पष्टता मिळेल आणि तुमचे सर्व संभ्रम दूर होतील. भारतामध्ये खाजगी क्षेत्रात काम करणारे कर्मचारी ई पी एफ ओ अंतर्गत येतात. एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंडमध्ये कर्मचारी व कंपनी दोघेही बारा बारा टक्के योगदान देतात. यातील कंपनीच्या बारा टक्क्यांपैकी आठ पूर्णांक तेहतीस टक्के हिस्सा थेट ई पी एस म्हणजेच पेन्शन स्कीममध्ये जमा होतो. सध्या ई पी एस पेन्शनसाठी वेतनाची गणना जास्तीत जास्त पंधरा हजार रुपयांपर्यंतच केली जाते. म्हणजे तुमचा प्रत्यक्ष पगार कितीही जास्त असला तरी पेन्शन मोजताना कमाल वेतन पंधरा हजार रुपये धरले जाते. पेन्शन मिळण्यासाठी किमान दहा वर्ष सेवा आवश्यक असते. जर दहा वर्षांपेक्षा कमी सेवा झाली असेल तर मासिक पेन्शन मिळत नाही, तर एकदाच विड्रॉल बेनिफिट दिला जातो. मात्र दहा वर्ष पूर्ण केले तर अठ्ठावन्नाव्या वर्षी तुम्हाला नियमित मासिक पेन्शन सुरू होते. पंधरा वर्षांची सेवा असलेला कर्मचारी पूर्णपणे ई पी एस पेन्शनसाठी पात्र ठरतो. ई पी एस पेन्शन मोजण्यासाठी सरकारने ठरवलेला फॉर्म्युला आहे पेन्शनेबल सॅलरी गुणिले पेन्शनेबल सर्व्हिस भागिले सत्तर. याचा सोप्या भाषेत अर्थ असा होतो की तुमचा ई पी एससाठी धरलेला पगार आणि तुमची एकूण पात्र सेवा यांचा गुणाकार करून तो सत्तरने भागला जातो. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्याचा ई पी एससाठी धरलेला कमाल पगार पंधरा हजार रुपये आहे आणि त्याने पंधरा वर्ष सेवा पूर्ण केली आहे, तर गणित असे होईल, रुपये पंधरा हजार गुणिले पंधरा म्हणजे दोन लाख पंचवीस हजार आणि ते सत्तरने भागले असता साधारणतः रुपये तीन हजार दोनशे चौदा इतकी मासिक पेन्शन येते. म्हणजेच पंधरा वर्ष नोकरी पूर्ण करून अठ्ठावन्नाव्या वर्षी निवृत्त झाल्यावर एका कर्मचाऱ्याला अंदाजे रुपये तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे दरमहा पेन्शन मिळते. आजच्या घडीला ही रक्कम अत्यंत कमी आहे. महागाई, औषधे, घर खर्च, वीज बिल, भाडे, प्रवास यांचा विचार करता रुपये तीन हजार दोनशे मध्ये वृद्धापकाळ चालवणं फारच कठीण आहे. म्हणूनच गेली अनेक वर्ष देशभर ई पी एस पेन्शनर्स आंदोलन करत आहेत आणि सरकारकडे किमान पेन्शन रुपये सात हजार पाचशे करण्याची मागणी करत आहेत. आधी किमान पेन्शन फक्त रुपये एक हजार होती आणि ती आजही अनेक ठिकाणी लागू आहे. दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र सरकार स्तरावर किमान पेन्शन वाढवण्याबाबत चर्चा सुरू आहे. अनेक बैठका झाल्या असून प्रस्तावित मागणी रुपये सात हजार पाचशे आहे.
तरीही अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही, त्यामुळे सध्या नियमानुसारच पेन्शन दिली जात आहे. परंतु भविष्यात जर सरकारने किमान रुपये सात हजार पाचशे पेन्शनचा निर्णय घेतला, तर पंधरा वर्ष सेवा असो वा वीस वर्ष, सर्व पात्र पेन्शनरना दरमहा किमान रुपये सात हजार पाचशे मिळण्याची शक्यता निर्माण होईल. ईपीएसमध्ये आणखी एक महत्त्वाचा नियम आहे, अर्ली पेन्शन. जर एखाद्या कर्मचाऱ्याला अठ्ठावन्न वर्ष पूर्ण होण्याआधी, म्हणजे पन्नासाव्या वर्षीच पेन्शन घ्यायची असेल, तर ते घेता येते, परंतु प्रत्येक वर्षासाठी चार टक्के कपात केली जाते. म्हणजे अठ्ठावन्न ऐवजी पन्नासाव्या वर्षी पेन्शन घेतल्यास आठ वर्ष गुणिले चार टक्के म्हणजे बत्तीस टक्के कपात होईल. जर तुमची मूळ पेन्शन रुपये तीन हजार दोनशे असली, तर कपातीनंतर फक्त रुपये दोन हजार एकशे पंच्याऐंशी ते दोन हजार दोनशेच्या आसपासच रक्कम मिळेल. त्यामुळे वेळेपूर्वी पेन्शन घेणे आर्थिकदृष्ट्या तोट्याचे ठरते. ईपीएस पेन्शन सिस्टममध्ये वीस वर्ष पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना मोठा फायदा दिला जातो. नियमाप्रमाणे वीस वर्ष पूर्ण केल्यावर सरकार दोन वर्षांचा बोनस सेवा भाग देतं. म्हणजेच वीस वर्षांची वास्तविक सेवा असलेल्या कर्मचाऱ्याची पेन्शन बावीस वर्ष धरून मोजली जाते. मात्र पंधरा वर्ष सेवा असणाऱ्यांना हा बोनस मिळत नाही. म्हणूनच पेन्शन जास्त मिळवायची असेल तर शक्यतो वीस वर्ष यापेक्षा जास्त सेवा पूर्ण करणं कर्मचाऱ्यांसाठी फायदेशीर ठरते. आज प्रत्यक्ष वास्तव हे आहे की पंधरा वर्षांच्या सेवेनंतर मिळणारी रुपये तीन हजार दोनशे मासिक पेन्शन उत्पन्नाच्या तुलनेत अतिशय कमी आहे. त्यामुळे खाजगी कर्मचाऱ्यांना फक्त ईपीएस पेन्शनवर अवलंबून राहणे धोकादायक ठरू शकते. त्यासाठी personal savings, N P S, post office scheme, L I C pension plans अशा पर्यायी गुंतवणुकींचीही तजवीज करणे अत्यंत गरजेचे आहे. ईपीएस फक्त बेसिक सपोर्ट देऊ शकते, पूर्ण आर्थिक सुरक्षितता नाही. शेवटी सारांश असा की सध्याच्या नियमानुसार पंधरा वर्ष सेवा पूर्ण करून अठ्ठावन्नाव्या वर्षी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला अंदाजे रुपये तीन हजार दोनशे मासिक पेन्शन मिळते. पन्नासाव्या वर्षी पेन्शन घेतल्यास ती रक्कम जवळपास रुपये दोन हजार दोनशेवर येते. किमान पेन्शन रुपये सात हजार पाचशे करण्याचा प्रस्ताव चर्चेत असला तरी आत्ता तरी तो लागू झालेला नाही. पुढील काळात जर सरकारने निर्णय घेतला तर लाखो ईपीएस पेन्शनरना मोठा दिलासा मिळू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, सरकारी नोकरीत असलेल्या मित्रांना आणि खाजगी कंपनीत काम करणाऱ्या सर्वांना शेअर करा आणि अशाच खरी सरकारी अपडेट मराठीत जाणून घेण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.